संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर पाटील, चिटणीस, खालापूर तालुका शेतकरी कामगार पक्ष, कार्यवाह खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ. बाळगंगा नदी पात्रात उतरून प्रकल्पग्रस्तांचे जलसत्याग्रह आंदोलन. पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाला 2009 साली सुरुवात झाली. धरणाचे 80% काम पूर्ण झाले आहे. मात्र 17 वर्ष होऊनही बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न प्रलंबित आहेत. आधी पुनर्वसन मग धरण असा कायदा असतानाही सरकारने धरणाचे काम पूर्ण केले. त्यामुळे नदी पात्रात उतरून बाळगंगा जलसत्याग्रह आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. जलसत्याग्रह आंदोलनस्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी किरण जुईकर यांनी भेट दिली. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी विनंती केल्याने बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आंदोलनास तूर्तास स्थगिती दिली. गेली अनेक वर्ष प्रकल्पग्रस्त शेतकरी विविध आंदोलन करून सुद्धा त्यांच्या मागण्या मान्य होत नसल्याने नदी पात्रात उतरून जलसत्याग्रह आंदोलन करण्यात आले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.